नमस्कार मंडळी, प्रसिद्ध अभिनेता भाऊ कदम यांनी टेलिव्हिजनवर नाही तर मोठ्या पडद्यावरही लोकांची मनं जिंकली आहेत. भाऊ कदम यांनी चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून मोठी प्रसिद्धी मिळवली. भाऊ कदम यांनी सुरुवातीच्या दिवसात अनेक संघर्ष केले. बरेचदा ते लोकल ट्रेनने प्रवास करताना देखील दिसायचे. अभिनेता भाऊ कदम यांचं नाव घेतलं तरी लोक मनात त्यांचे विनोद आठवतात. भाऊ कदम हे कॉमेडीच्या माध्यमातून लोकांचे मनोरंजन करत आले आहे. भाऊ कदम यांना एक मुलगी देखील आहे, जी सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. भाऊ कदम यांच्या मुलीचे नाव मृण्मयी कदम असे आहे, जी एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. मृण्मयी यूट्यूबवर तिचे व्हिडिओवर डेली ब्लॉग शेअर करत असते. मृण्मयी नाटकामध्ये काम करण्याची इच्छा आहे. तिला भाऊ कदम यांची मुलगी नाही तर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे. मृण्मयी कदम हिने नुकतंच तिचं कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं असून ती सध्या विदेशात शिफ्ट झाली आहे. विदेशात जात असतानाचा व्हिडिओ तिने शेअर केला. मृण्मयी अमेरिकेत पुढचे शिक्षण घेण्यासाठी जात आहे. मृण्मयी कदमने आपल्या पहिल्या पगारातून वडिलांसाठी एक खास गिफ्ट घेतलं होतं. अभिनेते भाऊ कदम यांना आपण आता कलर्स मराठीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमामधून पाहिले.